हे आहे कुर्ला पश्चिमेतील Raje Shiv Chhatrapati मैदान. एकेकाळी हे मैदान खेळासाठी, मनोरंजनासाठी आणि सार्वजनिक कार्यक्रमासाठी सर्वांचे आवडीचं ठिकाण होतं. आत्ता मात्र या मैदानाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. याच मैदानात क्रिकेट आणि कबड्डीचे सामने रंगायचे. तिथे आज कचरा आणि दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला दिसतोय. मैदानाची झालेली ही दुर्दशा पाहून स्थानिक नागरिक संतप्त झालेत. नागरिकांचा एकच सवाल आहे, हे खेळाचं मैदान आहे की Mumbai महानगरपालिकेचं डम्पिंग ग्राउंड?
Mumbai महानगरपालिकेतर्फे 2018ला महाराष्ट्र निर्माण सेनेचे नगरसेवक असताना एकदा काम झालं होतं. त्या कामानंतर या महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारचं इथं फंडाचं अरेंजमेंट केलं नाही. इथं तुम्ही बघू शकता की इथं लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे नाही आहेत, घसरगुंड्या नाही आहेत. आज महिलांच्या सुरक्षित दृष्टीने इथं कंपाऊंड वॉल नाही आहेत. उद्या जर रात्री अपरात्री एखादी महिला चालत असेल, तिला उचलून घेऊन इथं बलात्कार झाला, त्याला जबाबदार कोण आहे? एवढी बेकार दुरवस्था आहे. मी महानगरपालिका तसंच कुर्ला पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत त्यांना सांगू शकतो की इथं एवढी दुरवस्था आहे की तुम्ही लक्ष द्या. इथं उद्या जर एखादी घटना झाली, मग त्याला उद्या जर मोर्चे काढा या विधावर आम्ही आलो तर त्याला ती वेळ येऊन नका देऊ. त्याला जबाबदार महानगरपालिका आणि कुर्ला पोलीस स्टेशन असणार.
हे खेळाचं राजे शिवाजी मैदान, हे जे खेळाचं मैदान होतं ते आता असं तर खेळाचं मैदान नसून सुद्धा महानगरपालिकेचे इथे आलेले बूथ हे जे त्यांचे जे कर्मचाऱ्यांसाठी जे कंटेनर आणून टाकलेले आहेत, त्यांनी स्वतःच्या कर्मचाऱ्यांसाठी जी अत्यंत उत्कृष्ट अशी सोय केली आहे. पण ज्या जनते त्यांना जो काय कर देतो त्या करातून महानगरपालिका चालते, त्यांच्यासाठी शौचालय अजूनही उघडं नाही आहे, ते बंद करून ठेवलेलं आहे. ते कित्येक दिवसांपासून बंद आहे. ज्या नागरिकांना ह्याची, ज्या महिलांना ह्याची गरज आहे त्यांना हे काही मिळालं उघड्यावरती स्वच्छ इथे स्वच्छता इथे सर्वत्र स्वच्छ केलं जातं. त्यामुळे ही त्यांच्या लोकांची इथं राहण्याची या लोकांची खूप मोठी गैरसोय चालू आहे.
काय पालिका, Mumbai महानगरपालिकेकडे तुमची काय मागणी आहे किंवा तुम्ही या सगळ्या जेव्हा तक्रार काय पत्रव्यवहार केलाय का बाबा?
पत्रव्यवहार याच्या आधीही आपण केला होता की इथे जे कंटेनर आणून टाकलेलं आहे त्यांनी एवढं मोठंच्या मोठं, त्याची जागा खालती असताना आग्रा रोडला तरी सुद्धा ते इथं वरती आणून त्यांनी मुद्दाम बसवलं, का बसवलं ते त्यांनाच माहित असेल. अधिकाऱ्यांनी कुणाच्या सांगणमताने केले आणि ती जागा खालची विकली की काय, हा आम्हाला आमचा त्यांच्यावरती दाट संशय येतो.
हे खेळाचं मैदान आहे, पण खेळाचं मैदान तुम्हाला वाटतं काय? इथली जी परिस्थिती बघितली, या मैदानाची जी दुरवस्था झाली आहे त्याच्याकडे बघून असं वाटतं हे खेळाचं मैदान आहे?
आता खेळाचं मैदान तर हे अजिबातच वाटत नाहीये. ह्या खेळाच्या मैदानापेक्षा हे कुठेतरी डम्पिंग ग्राउंड झाल्यासारखं असं दिसत आहे इकडे. आणि लोक इथे कचरा टाकतात, शौचालय सगळं घाण बिन पडत असते. इथे याची कुठलीच महानगरपालिका कुठलीच सोय करत नाहीये.
एक तर कुर्ला विभागामध्ये एवढा महान राजाच्या नावावरती एक गार्डन आहे आणि हे एकमेव गार्डन आहे, महानगरपालिकेला कळलं पाहिजे. आता गणपती विसर्जनासाठी इतकं त्यांनी खोदून ठेवलं, इतक्या तक्रारी करून सुद्धा काय झालं नाही. आता थुतूर मुतूर काम चालू आहे.
आणि दुसरी गोष्ट की इथे बाउंड्री वॉल नाही, काय नाही, लहान मुलांचा खेळ वाटतच नाही. सगळे गरजुले लोक, बेवडे लोक आणि असे फालतू जे मजाक मस्ती करणारे मुलं, टवाळखोर असे येऊन बसतात. म्हणजे सामान्य वर्ग आणि चांगल्या घरातले लोक इथे यायला घाबरतात. का? कारण की महानगरपालिका लक्ष देत नाही. महानगरपालिकेने प्रॉपर लक्ष देऊन एक सिक्युरिटी गार्ड देऊन पूर्ण फेन्सिंग लावून जर व्यवस्थित मुलांसाठी केलं ना, तर कुर्ल्यातल्या लोकांना खूप चांगलं गार्डन मिळेल, बाग मिळेल. आणि दुसरी गोष्ट, हे महानगरपालिका गणेश उत्सवामध्ये करते बघा, अजूनपर्यंत झालेलं नाही. आता हे तुतुरमुतुर काम चालू आहे, त्यांना कळलं पाहिजे.
किती महिने झाले एकूण हे सगळे? आता सध्या आपल्या पाठीमागे दिसतंय की पालिका काहीतरी काम करताना दिसते. किती महिने झाला आता सगळं?
हे आता बघा, गणपती कधी गेले, विसर्जनानंतर काहीच नाही गेलं. आता तक्रारी केल्या आमच्या भावांनी, तेव्हा हे काम चालू झालं. ते पण तुतुरमुतुरच काम आहे, व्यवस्थित काम नाही, प्रॉपर काम.
काय पालिका प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
हे गार्डन एकमेव गार्डन आहे कुर्ल्यातलं. कुर्ल्यातल्या सामान्य लोकांसाठी खूप चांगलं गार्डन आहे. व्यवस्थित सुशोभीकरण केलं पाहिजे आणि चांगलं केलं पाहिजे. सिक्युरिटी गार्ड ठेवलं पाहिजे. हे टवाळखोर पोरं, हे गरजुले, जर्सी या लोकांना आतमध्ये एंट्री दिली नाही पाहिजे. हे महानगरपालिकेचं काम आहे. उद्या काहीतरी मोठी घटना घडण्यापेक्षा आता खबरदारी घेतलेली बरी ना. यांना कळलं पाहिजे महानगरपालिकेला आणि पोलीस स्टेशनला.
स्थानिक नागरिकांच्या या प्रश्नाकडे Mumbai महानगरपालिका लक्ष देतंय की नाही हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.